अकोल्यातील मध्यवर्ती बस स्थानकावर दहा फेब्रुवारीला बाबूराव गंगाळे यांच्या बॅगेतून अज्ञात चोरट्याने अठरा लाखाचे दागिने लंपास केले होते. या संदर्भात सिव्हिल लाईन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या चोरी छळाक अकोला स्थानिक गुन्हे शाखेने लावला असून या प्रकरणी पोलिसांनी हरियाणा राज्यातील रोहतक या गावातून आरोपी अमित बिजेंद्र याला अटक केली आहे. पोलिसांनी या आरोपीकडून अठरा लाखाचा मुद्देमाल जप्त केला. संशयित आरोपी ही रोहतक जिल्हा हिस्सार या भागातील हरियाणा राज्यातील असल्याचे समजले होते, परंतु सदर भागात किसान आंदोलन चालू असल्याने रस्ते व मोबाईल नेटवर्क पूर्णपणे बंद असल्याने तपास पथकाला अडचणी निर्माण झाल्या. त्यामुळे स्थानिक पोलिसांची मदत मिळण्यास अडचण आल्याने तपास पथकाला तपास करणे आव्हानात्मक होते. गोपनीय माहिती व खबरीचे नेटवर्कवरून सदर पथकाला आठ दिवसाच्या अथक परिश्रमानंतर संशयित आरोपी अमित पिता बिजेंद्र याला ताब्यात घेऊन सदर गुन्ह्यात चोरी गेलेला मुद्देमाल शंभर टक्के जमा करून आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शंकर शेळके, स्थानिक गुन्हे शाखा अकोला यांनी अतिशय सीताफीने पार पाडली.
दहा दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला सिव्हिल लाईन्सच्या हद्दीत फिर्यादी सतीश बाबूराव गंगाले यांनी तक्रार दिली होती की एक बस स्टँडवर बसमध्ये प्रवास करताना त्याचे सोने व दागिने तसेच रोख रक्कम एकूण जवळपास तेरा लाख हे अज्ञात चोरट्यांनी चोरून गेले होते. मोठी रक्कम असून यामध्ये एल सी बीचे पथकांना आम्ही आदेशित केले होते. सदर पथकांनी जवळपासचे जिल्हे तसेच बाहेर राज्याचे हरियाणामध्ये जाऊन तपास केला असता त्यामध्ये एक आरोपी अमित यांना ताब्यात घेऊन पुढे तपास केली आणि गुन्ह्यामध्ये हंड्रेड पर्सेंट मुद्देमाल रिकवर झालेला आहे. तसेच इतर गुन्ह्याचा पण मुद्देमाल रिकवर झाला. एकूण अठरा लाख मुद्देमाल, त्यामध्ये सोनं व चांदीचे दागिने तसेच रोख रक्कम दीड लाख असे जप्त करण्यात आलेले आहे. आणि ह्या आरोपीच्या आणखी गुन्ह्यामध्ये सहभागाबद्दल आणखी तपास आम्ही करणार आहोत.